हे बघा, जे प्रश्नाचे उत्तर देणार आहे त्याला केक. ठीक आहे, बरोबर आहे. आता वर्तुळ आहे, वर्तुळ, वर्तुळाच्या,
तुम्ही
ठीक आहे, वर्तुळाच्या इथं असणाऱ्या बिंदूला कोणता बिंदू म्हणायचा? हात इकडे बघ, तुला आपल्याला आठवत आहे. सांग. केंद्रबिंदू. आणि काय म्हणतात? मध्यबिंदू. अजून वर्तुळ केंद्र. Very good. अजून झालंय, झालंय सांगायचं नाही. वर्तुळ मध्य.
मी आहे कमी सर.
टाळ्या वाजवा चौघांच्यासाठी. या चौघांना मी केक देणार आहे आता. या लवकर,
सर केक देतो व्हिडिओ.
या लवकर. पहिला कोण? दोन नंबर. ये लवकर पळ. आता यांना सोडून प्रश्न विचारणार काय?
तीन नंबर.
तीन नंबर. बघ, ये लवकर. हम्म, केक मिळाला. आता ही या चौ चौघांना केक मिळालाय. यांना येत असेल तरी यांना मी विचारत नाही. मी पुढचा पुढचा घेणार. हे घ्या तिघांचं. वर्तुळ मध्यातून दोन्ही बिंदूंना जोडणारी रेषा, याला काय म्हणणार तुम्ही? तिकडे घे. दोन उत्तर, एक दोन तीन चार पाच. इथं नमिष पण आहे. सांग नमिष. त्यांनी पहिला उत्तर दिलाय. नमिषलाच केक. नमिषसाठी काय आहे? जोरात. हा, पुन्हा नमिष संपला. आता आहे बघा, इकडे दाखव का. मी परिघावरून बाहेरून रेषाकडून दुसऱ्या बिंदूला जोडतो. ह्या रेषेला काय म्हणणार? हात तिकडे घे. पुन्हा म्हणायचे हात वर आहे. सांग. जीवा. हे उत्तर बरोबर आहे, अगदी बरोबर आहे उत्तर. केक धर. हा, आता इथं घे. इथं मध्यातून जाऊन इकडे एक रेषा जोडलेली आहे. हिला काय म्हणणार तू? केक न खाणाऱ्याने हात वर करा. न खाल्लेल्याने सांग. वर्तुळाची त्रिज्या. अगदी बरोबर आहे. धर केक. सगळ्यांना केक मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. हा, आता आणि घ्या. डस्टर कुठे आहे? डस्टर, तो डस्टर घे बा. हा, पटकन बघा ना इकडं.
हा एक काय आहे? आयत. हम्म ह्याची परिमिती काढायची. इथं चार दिलेला आहे आणि इथं आठ दिलेला आहे. ही लांबी, ही रुंदी, आयताची परिमिती किती? केक न खाल्लेल्याने हात वर करायचं बघूया आता. सांग.
चोवीस.
चुकलं. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे की सर?
आठ, आठ आणि चार बारा, बारा बारा चोवीस. पुढं मी सेंटीमीटर दिला असेल तर
सेमी.
इकडे घे.
चौसे.
किती येत आहे?
चोवीस चौसे.
चौ सेमी, चौरस सेंटीमीटर. कार्तिकला केक. कार्तिक केक घेतला नाहीस का?
विचारतो नाही सर.
पुढं पुढे घ्या लवकर काय, सोप्यात सोपं सोपं जायलंय. या अपूर्णांकाचं वाचन कसं करणार?
एवढं सोपं.
नवीन एकदम. ए तू नाही, इकडचीच आहे स्पर्धक इकडे.
आम्ही झालं.
झालेले हात खाली, झालेले हात खाली. कार्तिक तीन अंश चार बरोबर आहे.
तीन अंश चार. बरोबर.
टाळ्या वाजवा. ये लवकर. केक कुणी खाल्ला नाही? खाल्ला नाही? अजून तो उत्तर पण दिला नाही, विचारलंच नाही काय?
विचारलंय नाही.
ठीक आहे, घ्या. आता सोपा प्रश्न. तीन अंश छेद चार अधिक पाच अंश छेद चार
एवढं सोपं. अरे तिथल्या. आठ अंश चार.
आठ अंश छेद चार.
चार.
उत्तर बरोबर आहे. मी कुठे केक घ्यायला बोलवलं तुला? हा, आता सगळ्यात सोपं. हा काय, सगळ्यात सोपं. ह्या पूर्ण किती आहे?
एक अंश दोन.
एक अंश छेद दोन. ह्याला अजून काय म्हणता येईल?
आम्ही नाही ग.
हम्म, हात वर करा. ज्यांना यांना येत नसेल तर हात वर. केकसाठी नाही करा, फक्त जो अर्धा म्हणता येते.
अर्धा.
चला तशाच पद्धतीनं हा वाचा.
एक अंश चार.
एक अंश चार. हा वाचा. ह्याला काय म्हणता येईल? थांबा. केक न खाल्लेले लवकर नाही सांगे.
पाव.
पाव, पाव.
तर ते घसरलं.
आता सोपं उत्तर. हम्म एक हजार मीटर बरोबर किती किलोमीटर? हा तर एक हजार मीटर म्हणजे किती किलोमीटर?
यापैकी एक सरळता.
एक मीटर.
चुकलं.
शंभर.
एक हजार मीटर म्हणजे किती किलोमीटर?
शंभर. एक किलोमीटर.
एक किलोमीटर शंभर काय? एक किलोमीटर. दोन दिवस झाले शिकून. ठीक आहे. अजून केक न खाल्लेले येत आहे स्वरा. किती आहेत? एक दोन तीन आहेत केक न खाल्लेले वर्गातले. बाकी अजून तीन आहेत.
चार. चार.
हा तू पण पाच आहे मग
चार.
पाच.
पाच. हा ठीक आहे. या संख्येचं वाचन करायचं. केक न खाल्लेले कोण कोण येते?
आम्ही नाही.
वाच.
नव्वद लाख आठ हजार. चुकली.
थांबा.
नव्वद हजार आठशे अठ्ठेचाळीस.
नव्वद हजार आठशे अठ्ठेचाळीस. केक खाल्ला बघा. ये लवकर. अजून केक कोण खायचा आहे? स्वरा घ्या. एवढं सोपं.
मानवी.
स्वरा आता हे घ्या. हा काय?
चौरस.
चौरस. याचं क्षेत्रफळ सांगा.
आम्ही नाही ना.
ए हात वर करायचं फक्त, केक न खाल्लेले. सांग. सोळा सेंटीमीटर लिहिलं तर काय लिहिणार?
बरोबर.
चौरस सेंटीमीटर. बरोबर आहे, बरोबर. इथं आयताचे काढताना आम्ही परिमिती काढलेली ना, परिमिती चौरस सेंटीमीटर म्हणून नका तुम्ही. हम्म दर केक आणि को केक लवकर सांगा. अजून कोण?
मानवी पवित्रा. आयुष. पगीच्या खाली ना पगली.
किती उरले?
मानवी पवित्रा आयुष.
हा हे बघा मानवी, तुला सोपा प्रश्न. अकराचा वर्ग किती? थांब यांच्यातनं जाऊन घेतो. अकराचा वर्ग किती? येत नसेल तर मी पब्लिक मध्ये घेणार होता. केक न खाल्लेले इकडे चान्स आहे. पहिला तिचा आलाय पब्लिक मध्ये दाखव तिला. किती का? एकशे एकवीस. जर
जागा येते.
नीट येतो रे. अकराचा वर्ग एकशे एकवीस. पुन्हा सोप्यात सोपे प्रश्न विचारलो मी. चारचा घन किती?
चावी.
तुमच्यात नसलं की इकडे जाणार.
काय सर? आठ
चारचा घन.
केक न खाल्ल्याला नाही. तुझा चौसष्ट बरोबर आहे.
चौसष्ट.
तुला केक हे घे.
Incoming voice call from Ayush Tapas Shinoli two.
टाळ्या वाजवा की रे.
केक संपायला आला ना उत्तर द्यायचं. येऊ दे, सोडतो, उचलायचं नाही.
Incoming voice call from Ayush Kapas Shinoli two.
हे घ्या. पुन्हा इथं एक आकृती काढलेली आहे मी,
Incoming voice call from Ayush Kapas Shinoli two.
सोप्यात सोपी. आणि इथं अशा दोन रेषा मारलेल्या आहेत, इथं एक आहे. तर इथं सात लिहिलंय, इथं पाच लिहिलंय, ह्याची परिमिती काढा म्हटलं. तिकडे घे बघ किती जण देतात. एक दोन तीन
Sir sir sir
आठ एक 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 मिनिट, ह्यांच्यात कोण आहे बघा. हा, एकोणीस सेंटीमीटर.
एकोणीस.
उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. पुन्हा आता ए आता बारीक केक करतो मी. हे घ्या, सगळ्यांना केक पाहिजे. निशाला
सर बघा एक खुश नाही.
ए सगळे हे बसा तिकडे, बसा तिकडे. पुन्हा घ्यायचं, पुन्हा हे बघा पुसतोय, बोलू नका काय. ए बोलू नका, पटकन घ्या. आपण नाव का नाही, तसंच होता प्रश्न नाही, सगळे मिळून होता.
आठ.
व सात अंश छेद चार मोठा पूर्णांक कोणता?
Sir sir sir
एक न खाल्लेलं सांगा मला आता. सांग.
आठ अंश छेद आठ. चुकलं. सर सात अंश छेद चार. सात अंश. सर मी अभी सांगतो की सर हे चुकलो.
हे बघा, कशाने किती न बघलाय तुम्ही? चार न बघला, सात न बघला, चार दोन्ही आठ.
Incoming voice call from Mahesh Patil Shinoli.
पुन्हा चार के चार, एक आला इथे उत्तर, तीन उरले, पॉइंट घेतला, शून्य घेतला, चार सत्ते अठ्ठावीस, सात पॉईंट झिरो.
Incoming voice call from Mahesh Patil Shinoli. Incoming voice call from Mahesh Patil Shinoli.
कुठला बरोबर आला? मोठा कुठला?
Incoming voice call from Mahesh Patil Shinoli.
मोठा कोणता? दोन पॉईंट झिरो का एकोणसाठ?
दोन पॉईंट सात.
मग मागं मी काय सांगितलेलं
सर मी पहिला
Incoming voice call from Mahesh Patil Shinoli.
आहे? छेद समान असताना ज्याचा अंश मोठा तो मोठा झाला की क्लोज करून टाक.
सांगितलं पहिला सर.
बरोबर आहे. कोणा झालं?
आयुषी आयुष
आयुष्य रे.
सोडून सगळ्या.
एक खाणार अजून किती जण उरलेत?
दोन.
सगळ्यात फास्ट साडेबारा रुपये बरोबर किती पैसे?
साडेबारा
साडेबारा रुपये किती पैसे? एक हातवर, दोन हातवर.
इकडे घे.
बारा रुपये पन्नास पैसे.
बारा रुपये पन्नास पैसे, अगदी बरोबर आहे. तुझं उत्तर सांग.
बारा पैसे पन्नास पैसे. बारा बारा पैसे पन्नास पैसे.
एक एक केक, मिक्सिंग केक तुला मिळाला चक्को. आत्ता पुन्हा बारा रुपये पन्नास पैसे, पण उत्तर अजून पण देताना कसं द्यायचं? बाराशे पन्नास पैसे. मी फक्त पैसे विचारले, रुपये विचारलो नव्हतो. ठीक आहे, पुढचं घ्या. सात लिटर बरोबर किती मिली लिटर?
सर, सात हजार.
सात हजार. जरासं ब्रेक घे की का, जरा हात वळू दे, विचार करू दे परत.
सर, सात हजार.
झालं उत्तर.
तो चांगला हो.
ते
सांगितली
सांगितलं.
ठीक आहे, बंद कर.